Happy birthday Pratha. आज आहे प्रथाचा
वाढदिवस.
प्रथाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि आमची सगळ्यांची मंडळी तयारी चालू आहे. संध्याकाळी प्रथाचा वाढदिवस साजरा करायचा आहे, पाहुणे येणार आहेत. अरे काय तुम्ही फुगे उडवताय, चला चला कामाला लागा. आता पटापट पटापट कामाला लागतो. आणि तो सुनीलने खूप सकाळपासून मेहनत केली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा,
ओय, फुगून मी दिलाय,
आणि फुगवला एक दोघांनी.
दिलाय कालच्या दोघांनी दिला.
केलाय आम्हा किती गया.
अच्छा हा हाय बाबा, हा हा, ह्यांनी पण मेहनत केली बरं का. हा हा, हिने पण आणि श्रीने पण मदत केली आहे.
हा, फुगून मी दिलाय, सुनीलला लढी लावलाय फक्त.
ठीक आहे, चला चला चला, आता चला पटापट तयारीला लागूया.
हा, दिलाय.
अजून बरंच काही हे मी फुगवलेत, हे पण मी फुगवलेत आणि खाली गोल्डन कलरचे मी फुगवलेले आहेत, कळलं? हा हा, 100%. चला चला, आता पटापट तयारीला लागूया, कारण की मला माझी पण तयारी करायची. कसं मोठी मम्मा पण कशी छान दिसली पाहिजे की नाही बर्थडेला लेकीच्या. चला चला. आणि आमची तयारी झालेली आहे. ये, हे बघा, प्रथा आणि ओवी मॅचिंग झालेले आहेत, जसं मी आणि कल्याणी झालेले आहोत. आणि सगळे आलेले आहेत आता. प्रतीक आहे मागे, सुनील, श्री, प्रज्ञा हाय,
मेघचे आजोबा आले.
मेहेकचे आजोबा आलेले आहेत, मेहेक आलेली आहे, आमची प्रणुमाई आहे, हाय, आणि भूमिका वहिनी आहेत, दादा आहेत, हाय स्वधा. आणि इथे आहे ओवीची आणि प्रथाची पण रुही दीदी, नील दादा, ए नील दादा हाय हाय. आणि ओवीची आजी, सगळ्याच नातवंडांची आजी, आमच्या नंदू काकी आणि आत्या.
हाय. आत्या.
आणला आणला.
मग.
पूजाताई आलेल्या आहेत आणि आमच्या माई पण आलेल्या आहेत. सगळ्या आजी बसलेल्या आहेत.
सगळे आजा.
आजा आणि आमच्या माई पण आलेल्या आहेत. माई कशा आहात?
मस्त, एकदम छान.
आला आला केकही आला. कशा आहेत? बरे आहेत ना? आजी कशी आहेस?
हो, छान, उत्तम झाली का?
काय झालं, तू खूप अशी थकून आलीस का?
नाही नाही, गरम झालं ना म्हणूनच.
गरम झालं, बस बस बस. काका बसा.
तोंडात खायला बघते. तोंडात घाल जरासं आधी.
अरे वा सोनू, व्हेरी गुड.
चार आले चार. वा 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 वा, छान छान. चला.
केक सांभाळ, केक सांभाळ, केक सांभाळ, केक सांभाळ, केक सांभाळ.
अरे तिला दे बाबू, हे घे हे घे हे घे हे घे हे घे.
हा केक आपल्या पूजाताईने आणला आहे. हा नवले सुनील. कोणता फ्लेवर आहे?
रसमलाई.
रसमलाई. हा मी आणि कल्याणीने आणला आहे. हा आहे मँगो फ्लेवर आहे. आणि हा ओवी दादा आणि वहिनीने आणला आहे कलर. फालुदा, फालुदा. हा फालुदा फ्लेवर आहे.
फालुदा फालुदा. कापा कापा केक कापा.
चला.
एक दीदी कट कर ना, दीदी कट कर ना.
बार बार दिन ये
हे अनिकेत दादा, माझे दीर अनिकेत दादा, धोनी आणि भूमी. हॅलो.
ए, मामी आली, मामी आली, मामी आली, प्रथाची मामी आली. मामा कुठे आहे? बापरे, पप्पी घेतली डायरेक्ट. वा वा.
बोलले बघ काहीतरी मला.
हा, दे दे अशा.
आजीने त्यांना खाऊ खायला ना म्हणून ती बोलते.
खाऊ खायला सांगितलं ना मग.
आणि या जेवणामध्ये आहे चिकन बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी छेडा भाऊ आणि नॉनव्हेज बिर्याणी पूजा ताई.
व्हेज वाला, व्हेज
पूजाताई.
वा, ही बघा.
रायता कॉमन ना, विथ रायता.
हां,
आता छोटा रिटर्न गिफ्ट देऊ जरा.
ध्रुवी कशी नाही आली? ध्रुवी लेट का आली मम्मा? काय ध्रुवीला कसं कळत नाही काय? मी बोलणारच नव्हती ती नाही आली तर.
ती मला ओरडते आता.
हा ना,
मम्मी तुझ्यामुळे मला उशीर झाला बघ, ओवी मला तुझ्यामुळे ओरडते.
मग असं कसं उशीर आली तू? हा, आम्ही घ्यायला पाठवलं असतं कुणाला तरी, सांगितलं असतंस तर.
होते ना.
बलून फोडलेलं चॉकलेट जमा केलंय.
मग
मामा चॉकलेट आहे.
तुम्हाला दोघींना पहिले जेवायला देते बस. ए तुम्हा दोघां मैत्रिणींचं काय चालू आहे?
काय नाही, काय नाही खातोय.
हा, खाताय तुम्ही दोघी जणी? हाय डोवी, हॅलो, किती गोड दिसते. आता आम्ही सगळेजण 16 तारखेला भेटणार आहोत.
हो, सगळ्या 16ला भेटणार.
16ला मज्जा करणार आहोत. घामाने भिजले सगळे, अर्धे पाहुणे गेलेले आहेत, अर्धे अजून बाकी आहेत. हे बघा. लेट का आलात काका?
दुकानातून आलो, मग घरी गेलो, मग यांना घेऊन आलो मी.
अच्छा.
तिच्या घरी गेलो.
ए सोनू, कशी आहे तू?
नीलमला मुलगा झाला ना, ते तो सांगतोय.
हो, नीलमला मुलगा झाला. कॉंग्रॅच्युलेशन.
नाना बन गया मैं.
नाना, अरे हा नवलेश नाना झाला. हे लक्षातच नाही आलं, तू बोललास तेव्हा कळालं की नाना बन गया मैं.
हा, नाना ना, हा तिचा काका ना.
नीलम म्हणजे नवलेशच्या मोठ्या भावाची मुलगी.
मुलगी. हा.
सोडायला जायचंय मावशीला, श्वेताताईला स्टेशनला. माझी गाडी गेली आहे, 5 मिनिटात येईल. 5 मिनिटात, 5 मिनिटात येईल. मग तुम्हाला आम्ही सोडू स्टेशनला. बघा तुम्ही राहू शकता, त्यापेक्षा तुम्ही राहा ना. अगं राहा ग, अगं राहा ग, अगं राहा ग. ह्यांचं काय लगेच मागून. ए नाही, मी नाही जाणार, बायकोला सोडून मी नाही जाणार. अच्छा, म्हणजे तुम्ही एकटे जाणार. आता कल्याणीच्या माहेरचेही सगळे निघालेले आहेत. होईल जागा? टाटा. हा प्रतीकचा मित्र आहे बरं का, विकास. हा मामी निघाली, चला.
चला चला प्रथा येते.
चला, अशा प्रकारे आम्ही निघत आहोत आता.
झोपेल आता, झोपेला आली.
दादा चला.
आजा आजा.
दादांसाठी जरा चिकनचे पीस द्या, भात भात देऊ नका, राईस राईस नका देऊ. हा, नाही तर आमच्या दादानुसार राईस देते.
नाही, दादा जेवढं खाते तेवढंच देईन.
हा, तुम्हाला माहिती आहे ना, अंदाज आहे ना.
परत घेतील.
आणि मंडळी, सगळी बिर्याणी संपलेली आहे.
वा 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 वा, छान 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 छान.
आमचा अंदाज चुकलेला आहे.
चुकलं नाही म्हणजे आपलं घरचेच राहिलं बस, बाकी झालं सगळं.
आम्ही 7 जण राहिलोय.
हा,
छेडा भाऊ बिचारे पाहुणे थांबले आमच्यासाठी. तुम्ही जेवून घ्यायचं ना?
नाही, आता जेवू.
आता जेवून घेऊ, आता जोडीने जेवू. सुनील, जाम थकला असेल ना?
आहे, आता पावर येणार आहे परत.
हा.
आता पावर बाकी आहे.
आता आपण जाऊया आणि जेवूया. तर मंडळी, जेवण कसं होता? आणि आपल्या शेटनी पार्टी दिली सगळ्यांना, परत बोलू नका पार्टी नाही मिळाली. बर्थडेची पार्टी दिलेली आहे. रात्रीचा 1 वाजलाय आणि आम्ही सगळे गप्पा मारत बसलोय, फुल फ्रेश. एकच असं आहे जे झोपायला गेलाय, ती म्हणजे ओवी, कारण तिला शाळेत जायचंय.
आता जागा आहे ना बस.
तर जेवण खूप छान होतं आणि विशाल पण आला होता, जेवला आणि तिथूनच पळाला, थांबलाच नाही. <laughs> नेहमीप्रमाणे लेट आला 11 वाजता. आजीनी काहीतरी स्पेशल गिफ्ट दिले होईल प्रथाला. आई, काय दिलंय तू गिफ्ट?
काय?
हे बघा.
हे काय?
अजून काय दिलंय? अजून काय दिलंय?
हे काय
प्रथा आईनी, मंडळी तुम्हाला सांगू इच्छितो की आईनी गेला 12 महिने सेव्हिंग केले पैसे, म्हणजे खर्चाला प्रतीक द्यायचा, कल्याणी द्यायची, सगळे असे सेव्हिंग केले पैसे आणि ते केले प्रथाला गिफ्ट. किती रुपये आहेत?
30,000.
नाही, 32.
32,000.
किती आहेत?
32,000.
32,000 रुपये प्रथाला गिफ्ट केलाय. आता या पैशाचं काय करणार प्रतीक? एफडी करणार. ए पार्टी व कल्याणीसाठी पार्टी.
ह्याच्या आधी जे ओढभर
घे.
लगेच फोटो मोजायला लागले.
ह्याच्या आधी सुद्धा आपलं जे हे ह्याचं डिलिव्हरी झाली ना, तेव्हा सुद्धा ते पैसे एफडी करून टाकले, वाचलेले पैसे. आणि जे अजून काय होतं बारसं, तेव्हा जे पैसे आले ते पण मी एफडी करून टाकले. आता हे पण पैसे एफडी करून टाकले.
वा वा वा, तालिया होनी चाहिए.
लगेच या महिन्यापासून पुन्हा गल्ला दे. दर महिन्या दोघांनी
तुझेच पैसे सेव्हिंग करून तुलाच देईल ती परत.
तुझेच पैसे तुला दे पुढच्या बर्थडे.
अशी सेव्हिंग होत नाही, तशी सेव्हिंग होईल. आणि मी देतो ते पैसे ना, ती ओवीच्या नावाने काय भरते? बीसी.
बीसी भरते.
हा, म्हणजे दोन्ही पोरींचे पैसे सेव्ह करते. आणि एक गिफ्ट आणलंय रंजिता, जरा आपलं पण गिफ्ट एक दाखव. काय आहे? छोटंसं आहे, प्रथाला कामाला येईल असं गिफ्ट आहे.
काहीतरी हाय. जा बघू, जा, जा. जा, जा, मम्माने काय आणलं बघ.
खोल खोल, तू खोल कल्याणी.
जेवायला.
चांदीचा पेला तिला पाणी प्यायला.
अरे ओवीच वापरत होती ना ती पेला.
आता ओवीचा पण आहे ना, तर तिला पण घेतला पाहिजे.
हो.
ओवीकडून प्रथाला भेट.
ओके, तर आता एक अजून गिफ्ट आहे माझ्या आणि रंजिताकडून, आणि ते आहे की यावर्षी आमची प्रथा जाणार आहे दुबईला. प्रथाचा पहिला विमान प्रवास तो होणार आहे इंटरनॅशनल, आणि प्रथा जाणार आहे दुबईला आणि सोबत जाणार आहे कल्याणी. अजून टाळी वाजवा एकदा.
शेर राहिला, शेर
शेर थायलंड जाएगा.
शेर थायलंड जाएगा बस.
थाईलैंड जाएगा और आते बीजू बिल्डिंग में आ जाएगा.
और कल्याणी आणि प्रथा जाणार दुबईला. आपली पुढची टूर, आणि आता प्रथाच्या बर्थडेच्या दिवसासारखा चांगला मुहूर्त नाही म्हणून आपण पुढच्या 3 टूर लॉन्च करत आहोत आता या क्षणी लगेच. रंजिता सांग, पहिली टूर आहे दुबईची, जी प्रथा आणि कल्याणी जाणार आहे, त्याच्याबद्दल सांग.
आपली पहिली ट्रिप, येस, पहिली ट्रिप आहे आपली दुबईची, ज्यामध्ये कल्याणी आणि प्रथा पण असणार आहे, जी असणार आहे आपली फॅमिली ट्रिप, आणि ती जाणार आहे 6 नोव्हेंबरला, बरोबर?
टेंटेटिव्ह डेट आहे बहुतेक 3 नोव्हेंबरला भाऊबीज आहे, तर 5, 6 किंवा 7ला डिपार्चर आहे आपलं दुबईचं, म्हणजे भाऊबीज झाल्यावर.
डेट हा टेंटेटिव्ह असेल. हा,
आणि 6 दिवसाची टूर असणार आहे दुबईची. त्याच्यामध्ये जगातील सगळ्यात मोठी कार लिमोजिनची राईड पण आपण देणार आहोत बाबूसाठी खास सगळ्यांना पण.
येस,
Dubai with Abu Dhabi tour आहे. अबुधाबीचं जे आता मोदी सरांनी उद्घाटन केलं मंदिर, हिंदू मंदिर पण आपण पाहणार आहोत.
तेही आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आपण पुष्कळ गोष्टी पाहणार आहोत. Burj Khalifa, desert safari, miracle garden, global village आणि लिमोजिन राईड, आणि आणखी एक राईड आहे स्पेशल, ते सरप्राईज आहे, ते आपण ट्रिपमध्ये सांगणार ते काय असणार आहे.
ते सरप्राईज आहे.
स्पेशल प्रथा येते म्हणून स्पेशल ट्रिप अशी असणार आहे 6 दिवसाची खास दुबई विथ अबुधाबी.
आणि या ट्रिपची प्राइस आहे 1,25,000, पण आपण डिस्काउंटेड रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे ही 99,900ला
तर ही सेम टूर आपल्या महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या कंपन्यांची तुम्ही बघितली तर 1,30,000 ते 1,35,000ची आहे, आणि आपली पण टूरची प्राइस आहे 1,25,000, पण स्पेशल प्रथा स्पेशल डिस्काउंट आहे 99,900 रुपये ऑल इन्क्लुसिव्ह. त्याच्यामध्ये फ्लाईट, दुबईचा visa, 4 star hotel, breakfast, lunch, dinner, लिमोजिनची ride आहे, त्याच्यामध्ये सगळ्या एंट्री फीज आहेत, फक्त शॉपिंगसाठी पैसे घेऊन जायचे आहेत, बाकी सगळं आपल्या टूरमध्ये इन्क्लूड आहे. जीवाची दुबई करायला सगळे तयार आहात?
आणि शॉपिंगला पण वेळ मिळणार आहे.
काय छेडा भाऊ, कशी वाटली प्राइस तुम्हाला?
येस, खूपच मस्त आहे. कारण बाकीच्या बघितली मी पण लास्ट टाइम घेत, कारण माझे पण कझून गेलेले, ते काहीतरी 1.60 1.65ला काहीतरी पडले त्यांना.
हो, आम्ही स्वतः गेलो होतो. पहिली टूर 1.5 लाखाला पडली होती आम्हाला.
आमची स्वतः
एक पॉईंट
दुबई सगळ्यात जास्त महाग असते दिवाळी आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला, तर आपण दिवाळीमध्ये टूर करतोय.
नोव्हेंबर डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबर खूप महाग असतं.
फ्लाईट, हो, फ्लाईट खूप महाग आहेत, पण तरी पण आपण हा रेट घेतलेला आहे 99,900 रुपये पर पर्सन ऑल इन्क्लुसिव्ह. कशी वाटली प्रथा, गिफ्ट कसं वाटलं? कल्याणी तुला कसं वाटलं?
छान वाटलं.
जीवाची दुबई करायला जाणार आहेस.
1 लाख रुपये खूपच,
Are you ready?
काय म्हणता छेडाबाई?
1 लाख रुपये खूपच माझ्या हिशोबाने तरी.
हा ना.
कारण मी पण भरपूर ट्रॅव्हल केलंय.
पण आता प्रथा आणि कल्याणी जाईल की नाही जाईल ते ठरेल साहेब पासपोर्ट काढतील का नाही त्याच्यावर.
माझ्या हिशोबाने.
आता पूर्ण प्रतीकवर डिपेंड आहे का त्यांनी पासपोर्ट द्यावा वेळेवर काढून, तर माझं पोरग जाईल.
निकालो भाई शेर भाई.
त्यासाठी कल्याणी माझे पाय दाबावे, हात दाबावे.
अरे बाप बा, अरे 1 लाखाची टूर मी तिला गिफ्ट करतोय आणि पाय तुझे दाबावे.
बापरे,
पासपोर्ट मी काढून देईल ना.
बा, मी घेऊन जाईल सगळ्यांना.
काय गरज नाही मिळत, जा.
डॉक्युमेंट माझ्याकडे सगळे.
माझ्याकडे ती पण काढून घेऊ शकते.
हा, कधी काढून घेतले?
तिच्या
कधी काढून घेतले?
कल्याणी, पण विचार कर, थायलंडला जाईल, तू दुबईला जाशील.
तू दुबईला जाशील, थायलंडला जात आहे, दुबईला जाणार आहे तू.
आणि खूप जणांचा गैरसमज असतो की 2 वर्षाच्या खालील बाळ फ्री असते, तर फ्री नसते. 2 वर्षाच्या खालील बाळाला एअरलाईन कंपनीचे टॅक्सेस लागतात काही हजारामध्ये, फक्त ते पेड करावे लागतात. तर लक्षात ठेवा, 2 वर्षाखालील बाळाला पण चार्ज लागतो विमान कंपनीचा, जसा या बाळाला लागणार आहे. आणि 1.5 वर्षाची असेल जवळपास प्रथा त्यावेळेला, त्यामुळे बऱ्यापैकी सगळं एन्जॉय करेल. प्रथाची बर्थडे स्पेशल टूर आणि एक ओवीच्या बर्थडे स्पेशल पण टूर आम्ही खास अरेंज केलेली आहे, जिथे जे पण येतील त्यांना स्पेशल पार्टी असणार आहे आमच्याकडून ओवीच्या बर्थडेची. तर ती टूर आहे
सिंगापूर मलेशियाची,
सिंगापूर मलेशिया, 2 देश आपण करतोय 7 दिवसामध्ये. 7 दिवसाची टूर आहे. सिंगापूर 3 दिवस, मलेशिया 3 दिवस.
आणि याची प्राइस आहे 1,30,000, पण डिस्काउंटेड रेटमध्ये आपल्याला मिळणार आहे ती 1,19,900 रुपयांमध्ये फक्त.
1,19,900 मध्ये सिंगापूर सारख्या महागड्या देशात आपण राहणार. सिंगापूरचा विजा पण महाग आहे, सिंगापूरचा विजा पण इन्क्लूड आहे.
बेस्ट त्याच्यामधला पार्ट म्हणजे आपण जाणार आहोत सिंगापूर एअरलाईनने. येस,
जगातल्या टॉपच्या कंपनी सिंगापूर एअरलाईन मधून आपण ट्रॅव्हल करणार आहोत येताना आणि जाताना. आणि फुल बोर्ड आहे, खाणं पिणं सगळं इन्क्लूड आहे आपल्या एअरलाईनमध्ये. तर हा स्पेशल एक गोष्ट आहे, कारण सगळ्या कंपन्या अगदी महाराष्ट्रातल्या टॉपच्या कंपन्या आपण मलेशियन एअरलाईन्स किंवा मलिंडो एअरलाईनमधून नेतात, पण आपण स्पेशल
हो.
सिंगापूर एअरलाईन मधून येणार
सिंगापूर एअरलाईन बुक केलेली आहे आपल्या.
आणि त्याचा एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे. तुम्हाला सगळ्यांना प्रचंड आवडेल तो एक्सपिरियन्स सिंगापूर एअरलाईन्सचा.
तर आपल्याला सिंगापूरमध्ये Universal Studio, Sentosa Island, Genting Highland मलेशियाचं सगळं सगळं इन्क्लूड आहे याच्यामध्ये. केबल कार राईड पण आहे. तर ह्या 2 टूर आहे, फॅमिली टूर, आणि तिसरी टूर आहे आपली लेडी स्पेशल, जी सगळी वाट बघतायत.
म्हणजे त्या ट्रिपची सगळ्यात जणी लेडीज वाट पाहतायत, म्हणजे बाली.
आणि डेट आहे 22 सप्टेंबर 2024. आपली बालीला ट्रिप जाते लेडी स्पेशल, ज्याची प्राइस आहे
1,25,000, डिस्काउंट रेट आहे 99,900.
99,900च्या प्राइसमध्ये ऑल इन्क्लुसिव्ह बाली 6 दिवस, हा ना.
बाली तर खूप मस्त आहे.
आणि लेडी स्पेशल टूर आहे.
बालीला आवर्जून जावा.
पण मस्त बाली.
20 ऑगस्टला सिंगापूर मलेशिया ट्रिप, 22 सप्टेंबरला लेडीज स्पेशल बाली, 5, 6 किंवा 7 नोव्हेंबरला असणार आहे आपली family special Dubai with Kalyani, Pratha and Ranjita.
Dubai Kalyani, Pratha and Ranjita. म्हणजे दुबईमध्ये कल्याणी, प्रथा, रंजिता असणार आहे आणि सिंगापूर मलेशियामध्ये ओवी असणार आहे आपल्यासोबत. ओवीचा बर्थडे तिकडे आपण सेलिब्रेट करणार आहोत.
मला विसरलीस.
तू थायलंडच्या ट्रिपमध्ये ती फुल झाली आपली आता.
थायलंडच्या ट्रिपमध्ये प्रतीक असणार आहे. तर अशा पद्धतीने आमची पूर्ण फॅमिलीचा इंटरनॅशनल प्रवास होणार आहे या वर्षामध्ये. आईचा झाला, नंतर प्रतीक, कल्याणी आणि प्रथा. तर दुबई, सिंगापूर, मलेशिया आणि बालीच्या माहितीसाठी फोन करा.
9170703970 या क्रमांकावरती. पुन्हा लक्षात घ्या, 9170703970.
व्हेरी गुड, टाळ्या.
वा,
तर प्रथाचा बर्थडेची धमाल आज कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या ट्रिपमध्ये येण्यासाठी फोन लगेच करा, बरोबर?
लगेच त्वरित करा, त्वरित संपर्क साधा.
तर भेटूया आज दुपारी 4 वाजता. Till then.
Bye bye.